अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायची विशेष सेवा आपल्या पितरांसाठी. अमावस्याच्या दिवशी आपण कोणत्या ठिकाणी दिवे लावले पाहिजे, अमावस्येच्या दिवशी आपण हिरण्यदान कधी करायला पाहिजे, अमावस्येच्या दिवशी कोणती काळजी घ्यायला पाहिजे. खूप जणांना छातीमध्ये धडधड होती, छातीमध्ये धडधड होणं, छातीमध्ये त्रास होणं, खूप डॉक्टरचे रिपोर्ट करतात, रिपोर्ट नॉर्मल येतात. याच्याबद्दल आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांचे कॉल येतात, मेसेज येतात की दादा आम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा आली त्या लोकांना भीती वाटते, अनावश्यक भीती, मनामध्ये दडपण येतं, काही करावं वाटत नाही, मन बेचैन असतं. असं खूप जणांना होतं अमावस्या आणि पौर्णिमा आल्यानंतर. काही काहींना स्किनचा प्रॉब्लेम असतो, खूप खाज सुटती. हे का बरं सांगतोय, मला जसे मेसेज येतात त्याच्यामुळे सांगतोय आहे की काही काही जणांना स्किनचा प्रॉब्लेम होतो, खूप खाज सुटती, मन बेचैन होतं, काही करावं वाटत नाही. हे कधी होतं? अमावस्या आणि पौर्णिमा आल्यानंतर. तर आपली येणारी अमावस्या आहे ती पाच तारखेला आहे, म्हणजे उद्या चार तारखेला संध्याकाळी लागणार आहे. पाच तारखेला दिवसभर अमावस्या आहे. तर पाच तारखेला करायची विशेष सेवा. आपण अंधश्रद्धा पसरवत नाहीये, आपण जे गोष्टी आहेत ते सांगत आहे. आपण अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. जर तुम्ही अमावस्याच्या दिवशी परान्न घेतलं तर मास पुण्य पूर्ण जातं. म्हणजे महिन्याभरामध्ये केलेली तुम्ही किती सेवा असेल, महिनाभराची पूर्ण सेवा ही त्या समोरच्या व्यक्तीला जात असते. म्हणून चुकून पण अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाचंच खायचं नाही, पाणी पण प्यायचं नाही. अमावस्या दिवशी चार तारखेला संध्याकाळी लागेल, पाच तारखेला पूर्ण दिवसभर आहे. पाच तारखेला आपण सगळ्यात पहिले आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा पाला असेल तो पण टाकू शकता. मी जे करतो ते तुम्हाला सांगतोय. कडुलिंबाचा पाला असेल ते टाकू शकता, हळद टाकू शकता, गोमूत्र टाकू शकता. प्रत्येक अमावस्याला तुम्ही या गोष्टी करायला पाहिजे. आपल्या बॉडीला एक प्रकारचं, आपली बॉडी पण निरोगी राहते. हळद असेल थोडी चिमूटभर हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं. प्रत्येक अमावस्याला सकाळी या पद्धतीने आंघोळ करायची, साबण लावायची नाही, हेच करायचं. मला दिवसभर फ्रेश वाटेल बघा, तुम्ही करून बघा. म्हणजे हे गोष्टी ज्यांनी केल्या त्यांना पॉझिटिव्ह वाटतं, तुम्ही करून बघा. कडुलिंबाचा पाला थोडं पानं टाकून द्यायचे कडुलिंबाचे, थोडं राहू द्यायचे, नंतर हळद टाका, थोडं गोमूत्र टाका. गोमूत्र हे गाईचं टाका, बाहेरचं विकतचं गोमूत्र टाकू नका, त्याचा वास पण येत नाही, त्याचा वास येतो. ओरिजिनल गोमूत्र टाकायचं.
हे केल्यानंतर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना नमन करायचं, पितृस्तुती म्हणायचं, दक्षिण दिशेला बसायचं, आसन न घेता दक्षिण दिशेला बसायचं, पितृस्तुती म्हणायची. आपल्या पितरांचे फोटो आपल्या देवघरामध्ये, आपल्या पितरांचे फोटो आपल्या हॉलमध्ये याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. खूप जण बरेच म्हणतात की पितरांचे फोटो देवघरात, देवघरात म्हणण्यापेक्षा घरात नसावे, असं कोणी सांगितलं? आपले पूर्वज होते म्हणून तुम्ही आहे. तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायला तुम्हाला हे नाहीये, पैसा घ्यायला सगळ्यांना गोड असतो, पण आई बाबांचे फोटो ठेवायला तुम्हाला नाही वाटत. आई वडील असेल, आजोबा असेल, कोणी असेल, त्यांना नमस्कार करायला पाहिजे. अमावस्या दिवशी तरी नमस्कार करायला पाहिजे. एरवी ते करत असाल तर चांगली गोष्ट, नाही करत असेल तर प्रत्येक अमावस्याला आपल्या पितरांना नमन करायला पाहिजे, पितरांचं दर्शन घ्यायला पाहिजे. आणि जे पितरांचे फोटो ठेवत नसेल त्यांनी अवश्य फोटो ठेवा, फोटो काढा, जुने असेल फोटो घ्या, फोटो लावा, फोटो लावायचे, कारण की त्यांची इस्टेट घ्यायला आपण घेतो बिंदास, मग फोटो ठेवायला काय प्रॉब्लेम. त्यांना नमन करायचं, पितृस्तुती म्हणायची. ते झाल्यानंतर आपल्या जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं. आता मी राहतो छत्रपती संभाजीनगर, तिथे कालभैरवचं मंदिर आहे विद्यापीठच्या बाजूला, तर तिथं कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं. आपल्या एरियातल्या कोणत्याही कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं, एक नारळ घ्यायचं. नारळ घेतल्यानंतर त्याच्यावर कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं. कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं. प्रत्येक अमावस्याला कालभैरवच्या मंदिरात जायचं. मी स्वतः जातो. ते गेल्यानंतर हे का बरं सांगतोय मी, ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर बाकीचे जे त्रास पहिले मी तुम्हाला सांगितले ते कोणतेच होणार नाही तुम्हाला. ते केल्यानंतर कालभैरवाष्टक म्हणायचं, नारळ ठेवून द्यायचं. ते केल्यानंतर घरी यायचं. तिथून तिथं काही प्रसाद दिला असेल प्रसाद ते घ्यायचा नाही, डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्यानंतर आपल्या घरी आपल्या घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जवळच्या मारुतीच्या मंदिरात जायचं. खूप पूर्वज पहिले जण पूर्वजांनी चांगले संस्कार लावले होते आपल्याला, आजकाल कोणीच जात नाही. प्रत्येक अमावस्याला आपल्या जवळच्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे दिवा लावा, तिथे हनुमान चालीसा असेल, हनुमान हनु मारुती स्तोत्र असेल, नारळ फोडा, शनींचं जे दर्शन असेल शनींचं स्तुती म्हणू शकता. हे केल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस एक नदी असेल, नदी किनारी नदी असेल, ओढा असेल, विहीर असेल, काही असेल, बोर असेल, बेलाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल, त्याच्या खाली दिवा लावायचा. दिवा खाली लावायचा. आपल्या पितरांना सद्गती लाभत असते, त्या पितरांना सद्गती लाभत असते. हे झाल्यानंतर आपल्याला हिरण्यदान करायचं आहे. प्रत्येक अमावस्याला करायचं का? प्रत्येक अमावस्याला करायचं. हिरण्यदान का बरं करायचं मी आपल्याला सांगतो. कसं असतं, आपण भरपूर जणांना पितृदोष असतो, नारायणबाई, काल सर्पदोष हे प्रत्येकाच्या पत्रिकेत असतं. पण हे पत्रिकेचे हे जे दोष आहे ते हळूहळू कमी करण्यासाठी हिरण्यदान तुम्ही ब्राह्मणाला जानवं जोड असेल, दक्षिणा असेल, दूध पेढे असेल, हे ब्राह्मणाला दान द्यायचे.
हे दान द्यायचं. हे प्रत्येक अमावस्येला द्या. दुपारी बारा वाजता संकल्प सोडून देऊ शकता. ब्राह्मण तुमच्या घरी आला चांगली गोष्ट आहे, नाही आला तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना जो दान आहे ते दान द्यायचं. हिरण्यदानमध्ये जानवं जोड असतं, दूध पेढे दक्षिणा एवढ्या गोष्टी द्यायच्या. हे केल्यानंतर जर काही काही ब्राह्मण जर घेत नसेल, कोणी घेत नसेल तर ऑनलाईन तुम्ही मला ट्रान्सफर करू शकता. फक्त संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र हे म्हणून असं म्हणायचं, माझ्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी आम्ही हिरण्यदान करत आहे असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. कोणी ब्राह्मण घेत नसेल तर तुम्ही मला ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता आणि संकल्प करून सोडू शकता. याप्रमाणे करू शकता. हे झाल्यानंतर आपण रात्रीच्या वेळेस, हे आपलं झालं दुपारी बारा साडेबारा पर्यंत करू शकता. रात्रीच्या वेळेस काय करायचं, प्रत्येक अमावस्याला रात्री अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. अकरा वेळा पिवळ्या मोरी हातामध्ये घ्यायच्या, पिवळ्या मोरी घ्यायच्या हातामध्ये, रक्षा घ्यायच्या हातामध्ये, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून सगळ्यांनी मिळून घ्यायचं. सगळ्या सगळ्यांनी मिळून घरामध्ये सगळ्यांनी मिळून अकरा वेळा कालभैरवाष्टक घ्यायचं आणि ती जी रक्षा आहे ती आपल्या घराच्या आजूबाजूला टाकून द्यायची. घराच्या आजूबाजूला टाकून द्यायची. त्या रात्री केलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. आता खूप जणांना मानसिक ताण असतो बा, खूप मानसिक ताण आहे, डिप्रेशन आहे, तर अशांनी तर प्रत्येक अमावस्याला कालभैरवाष्टक जास्त म्हणायचं, रामरक्षा स्तोत्राचं पाणी जास्त प्यायचं आणि मी हे जे सगळे जे उपाय आहेत ते सगळे उपाय करायचे. तुम्हाला स्किनचा प्रॉब्लेम असेल, छातीमध्ये धडधड होणे असेल, मन घाबरणं असेल, खूप जणांचं एक एक दोन जण होते त्यांचं छातीत एवढी धडधड व्हायची, सगळे रिपोर्ट नॉर्मल. कशामुळे होत असतं? तर हे मन दडपण मुळे होत असतं. मन दडपण करायचं नाही आणि जास्त काही तुम्हाला जर वाटलं तुम्ही नामस्मरण जास्त करायचं, बाकी काहीच नाही. या पद्धतीने तुम्ही अमावस्याची जी सेवा आहे ती मनापासून अमावस्याची सेवा करायची, परांना खायचं नाही. अमावस्याच्या दिवशी पितरांचा पितरांना सन्मान करायचा, पितरांचा नमन करायचं, पितृस्तुती म्हणायची. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. याच्याने काय होईल, तुम्ही दिवा लावल्याने पितृंची शांती भेटेल. घरामध्ये वादविवाद भांडणं करायचे नाही. अमावस्याच्या दिवशी विनाकारण वादविवाद करायचे नाही, काही गोष्टी करायच्या नाही. अमावस्याच्या दिवशी मौन धारण ठेवायचं, शांत राहायचं. याप्रमाणे तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा करावी आणि केल्यानंतर तुम्हाला कसं फील झालं मला अवश्य कमेंट करून सांगा, कारण की ह्या सगळ्या सेवा तुमच्यासाठी आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.